राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाहनावर स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. आज ठाणे येथील घरी परतत असताना पोलिसांच्या समोरच तीन कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला केला. काही दिवसांपूर्वी कोल्हापूरच्या विशाळगडावर झालेल्या दगडफेकीनंतर जितेंद्र आव्हाड यांनी माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्यावर टीका केली होती. संभाजीराजेंना छत्रपती म्हणून घेण्याचा अधिकार नाही अशी टीका आव्हाडांनी केली आणि या विधानाचा राग डोक्यात धरून स्वराज्य संघटनेकडून आज आव्हाड यांच्या वाहनावर हल्ला करण्यात आलाय आणि या हल्ल्यानंतर आता जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण दोन दृश्य बघतोय. काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यानंतर आता आव्हाडांचे कार्यकर्ते आंदोलन करतायत. मुंबई नाशिक महामार्गावर हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते. तर काही वेळापूर्वीच या संपूर्ण प्रकारावर जितेंद्र आव्हाड यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. आता आव्हाडांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी केली जाते. रस्ता अडवलेला आहे, रस्त्यावर जोरदार घोषणाबाजी होतीये. तसंच या कार्यकर्त्यांना थांबवण्याचे काही वेळापूर्वीच पोलिसांकडून प्रयत्न देखील करण्यात आले, मात्र कार्यकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यांनी आंदोलन करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर या संपूर्ण प्रकारावर जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूयात.
लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. हे तीनच पोरं होती.
तर संभाजीराजेंचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत. मला एक गोष्ट माहिती आहे की मला वाटत नाही ते कधी संभाजीराजे कधीच कुठल्या कार्यकर्त्याला अशी लाईन घ्यायला लावतील. त्याच्यामुळे माझा त्या कुटुंबावर, त्यांच्यावर झालेल्या संस्कारांवर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे मला म्हणजे या कार्यकर्त्यांकडून नक्की झालंय, कोणी केलंय, काय झालंय, या सगळ्याची पहिली आपण माहिती आपण सगळ्यांनी पोलिसांकडून घेऊया. विषय अतिशय संवेदनशील आहे.
तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निकेश, जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला झाला, आता जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे, काय मागणी आहे कार्यकर्त्यांची?
नक्कीच प्राची, जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला झाल्याच्या नंतर आव्हाड यांचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला झाल्याच्या नंतर जितेंद्र आव्हाड त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी परतले. त्यांनी प्रसार माध्यमांना त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर हे सर्व कार्यकर्ते जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर जमले होते आणि जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया झाल्याच्या नंतर हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचं जे निवासस्थान आहे त्यांच्या समोरचा जो महामार्ग आहे विवियाना या ठिकाणचा हा महामार्ग हा गेल्या 15 मिनिटांपासून अडवून धरलेला आहे.
हो
पोलिसांकडनं या कार्यकर्त्यांना बाजूला घेण्याचा प्रयत्न सुरू करण्यात येतोय. मात्र कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. ज्या हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे त्यांना त्वरित अटक करा, कठोर कारवाई करा आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या अशी मागणी जी आहे कार्यकर्त्यांकडनं वारंवार केली जाते. कार्यकर्त्यांनी हा संपूर्ण मार्ग गेल्या 15 ते 20 मिनिटांपासून अडवून धरलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे या कार्यकर्त्यांनी या रस्त्यावरती काही वेळापूर्वीच टायर जाळण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न पोलिसांनी जो आहे तो हाणून पाडलेला आहे.
हो,
मात्र कार्यकर्ते जे आहेत, कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्की जी आहे ती वारंवार होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कार्यकर्ते जे आहेत कुठल्याही प्रकारची माघार जे आहेत ते या ठिकाणी घेताना दिसत नाहीयेत. त्यामुळे हे कार्यकर्ते जे आहेत ते अजून वातावरण जे आहे ते चिघळत चालताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर कार्यकर्ते आता गाडीवरती देखील चढलेले आहेत. ज्या गाड्या आता पुढे जात आहेत त्या गाड्या अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो कार्यकर्त्यांकडनं केला जातोय. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. मात्र कार्यकर्त्यांची संख्या देखील मोठी असल्यामुळे पोलीस बळ जे आहे ते कुठेतरी कमी पडतंय. त्यामुळे आता हे आंदोलन जे आहे ते अतिशय संतप्त होण्याची चिन्ह जी आहेत ती आता सध्या तरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांचा संताप जो आहे तो अनावर झालेला आहे. जोरदार घोषणाबाजी जी आहे या संपूर्ण आंदोलक जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो कार्यकर्त्यांनी धरलेला आहे. काय सांगाल, काय
हा बहुजनाच्या नेत्यावर झालेला हल्ला आहे आणि हे आम्ही सहन करणार नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी हे दंगल घडवण्याचा सरकार हा प्रयत्न करतोय, पण ही दंगल घडून देणार नाही. हे आव्हाड साहेबांनी प्रयत्न करतायत, परंतु हा आव्हाड साहेबांवर झालेला हल्ला, हत्या हल्ला हा बहुजनांवर झालेला हल्ला आहे आणि याचा आम्ही सर्व निषेध करतोय. या हल्ल्याचे जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार, इकडून हलणार नाही आम्ही.
ज्या काही कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना अटक होत नाही, ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या महामार्गावरनं हटणार नाही अशी कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण हल्ल्याची जबाबदारी जी आहे ती स्वराज्य संघटनेने घेतलेली आहे. त्यामुळे आता जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची जी काही पुढची भूमिका आहे ती मांडलेली आहे. मी माफी मागणार नाही, मी माझ्या शब्दांवरती ठाम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पोलीस या हल्लेखोरांवरती कशा प्रकारे कारवाई करते किंवा या कार्यकर्त्यांची पुढची भूमिका काय हे पाहणं गरजेचं राहणार आहे. प्राची.
त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी देखील झाली. त्यामुळे या संपूर्ण आता परिस्थितीवर पोलीस कशा प्रकारे नियंत्रण मिळवतात याकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
दरम्यान ज्या वक्तव्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडतोय ते वक्तव्य नेमकं काय आहे, जितेंद्र आव्हाडांनी संभाजी छत्रपतींवर नेमकी काय टीका केलेली होती पाहूयात.
आता संभाजी छत्रपती म्हणणं हे मला तरी पटत नाही.
का बरोबर त्यांच्यावरती तुमचा
माझा त्यांच्यावर राग नाही, मी काय त्यांच्या रक्तातला नाही, नात्यातला नाही, असं नाही तसं नाही, कसं कुठेच नाही. एक तर पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती हे कधीच खालसा करण्यात आलेलं आहे, पण शाहू महाराजांचं रक्त ज्यांच्या अंगात आहे, राजर्षी शाहू महाराजांचं, त्यांच्याकडनं अशी भूमिका अपेक्षित नाही आहे.
छत्रपती.